एस सी आरक्षणाचे वर्गीकरण झालं पाहिजे या मागणी संदर्भामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेल भरो आंदोलनच्या संदर्भामध्ये आज हिमायतनगर येथे अ, तालुका अध्यक्ष सदानंद ऐरणकर आणि तालुका सचिव रामदासजी जळपते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जेल भरो आंदोलन मोठ्या या ठिकाणी होत आहे. आणि एस सी आरक्षणाचं वर्गीकरण जे काही सर्वोच्च न्यायालयाच्या बेंचनी या ठिकाणी मान्य केलेलं आहे, सन्माननीय आदरणीय भूषण गवई साहेबांनी यांच्या बेंचनी या ठिकाणी एस सी आणि एस टीचं वर्गीकरण व्हावं या दृष्टिकोनातून त्यांनी जे काही ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी दिलेला आहे, या निर्णयाची अंमलबजावणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची महायुती सरकार या ठिकाणी करत नाही. त्याविषयी आम्ही एक दिवसीय या ठिकाणी जेल भरो आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे या जेल भरोच्या माध्यमातून लवकरात लवकर राज्य मंत्रिमंडळामध्ये ते विधेयक पारित व्हावं या दृष्टिकोनातून आज आम्ही जेल भरो आंदोलनाचं या अ, लोकस्वराज्याच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.